कशाचा आहे? गुलाब. गुलाब. गुलाबाचं झाड कुठे दाखव, कुठे दाखव. हा, तुळस कुठे आहे? तुळस दाखव. चमे तुळस इकडे चल, जायचं फिरायला आपल्याला, चल लवकर. तुला नाही यायचं? बाय बाय, मी चालले. बाय बाय परी, परी बाय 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 परी बाय. दीदी कुठे गेली? दीदी गावाला गेली. आवाज दे बरं दीदीला. दीदी कुठे गेली? गावाला गेली. कधी येणार आहे? आ, उद्या येणार आहे? उद्या येईल. आवाज दे बरं दीदीला. दार खोल म्हण दीदी. दीदी दार खोल म्हण. चाबी कुठे कुलपाची? चाबी शाळेत कुठे गेली दीदी? शाळेत गेली ना? शाळेत नाही, गावाला गेली. गावाला. हा, कुठे गेली? बरं वन टू म्हण. अजून वन टू. परी दीदी गेली. दीदी गेली गावाला, आता येणारच नाही. बाय बाय कर. बाय बाय <laughs> बाय बाय कर. इकडे बघ मला. बाय बाय बाय. गावाला जाऊ आपण. हा, बाय बाय.